सांगली येथील उषतकाल मल्टी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या विरोधात पोलीस ठाण्यात दिलेली तक्रार मागे घेण्यासाठी 25 लाखाची खंडणी मागितल्याची तक्रार विश्रामबाग पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. याबाबत हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर संजय श्रीपादराव कोगरेकर, वय 64, राहणार उषतकाल हॉस्पिटलच्या पाठीमागे विश्रामबाग यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. या प्रकरणी पोलिसांनी राहुल शहा, संपत शहा आणि यश शहा, सर्व राहणार पाटीदार भवन सांगली यांच्यावरती गुन्हा दाखल केला आहे. राहुल शहा यांनी काही दिवसांपूर्वी उषतकाल हॉस्पिटलच्या विरोधात विश्रामबाग पोलीस ठाण्यास तक्रार दिली होती. ती तक्रार मागे घेण्यासाठी 21 मार्च रोजी दुपारी 12 ते 25 मार्च रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास हॉस्पिटलचे कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट सुशील मेहता यांची वखारभाग येथील ऑफिसमध्ये आणि उषतकाल हॉस्पिटलजवळ प्रत्यक्ष आणि फोनद्वारे 25 लाख रुपयांची खंडणी मागितली. हॉस्पिटलनं खंडणी दिली नाही म्हणून न्यूज चॅनलच्या माध्यमातून हॉस्पिटलची बदनामी करणे असा प्रकार केला होता. तसेच हॉस्पिटलची कोणतीही परवानगी न घेता आपल्या रुग्णाला परस्पर हॉस्पिटल आवारातून पळवून घेऊन गेला असल्याचा आरोप हॉस्पिटल संचालकांनी केला आहे. तसेच समाज माध्यमातून विनाकारण हॉस्पिटलची बदनामी केली असून या प्रकरणाची चौकशी करून संबंधित व्यक्तींवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. यावेळी हॉस्पिटलचे वैद्यकीय संचालक doctor Sanjay Kogrekar, doctor Anand Malani, doctor Milind Parikh, doctor Mamata Biyani उपस्थित होत्या.
मी डॉक्टर संजय कोगरेकर, वैद्यकीय संचालक, उषःकाल हॉस्पिटल, सांगली. मी निवेदन देतो आहे की दिनांक 20 मार्च रोजी आमच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असलेले शकुंतला शहा यांना कुठलेही कारण नसताना पूर्णपणे बऱ्या कंडिशनमध्ये असलेल्या पेशंट राहुल शहा हे जे त्यांचे चिरंजीव आहेत, त्यांनी त्यांच्या पत्नीने मुलाने आमचे कुठलेही बिल न भरता, कुणाचीही परवानगी न घेता व हॉस्पिटलमधून बाहेरच्या बाहेर गाडीमध्ये बसून घेऊन गेले. त्यांनी त्यावेळेस हॉस्पिटलचे बिल कुठले जे काय पेंडिंग बिल होतं ते भरलेलं नाही, फार्मसीचं बिल भरलं नाही व हे बिल आम्ही मागू नये याकरता त्यांनी जाऊन पोलीस स्टेशनमध्ये आमच्या विरुद्ध खोटी तक्रार केली. त्या तक्रारीच्या अनुषंगाने नंतर आम्ही त्यांना बोलून त्यांच्याशी चर्चा करण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी आले नाहीत. मग आमचे कायदेशीर सल्लागार वकीलसाहेब मेहता यांना त्यांच्याकडे चर्चेला बोलवले. त्यावेळेस त्यांनी जी खोटी तक्रार केली आहे ती काढण्यासाठी 25 लाखाची डिमांड केली व 25 लाख न दिल्यास मी वेगवेगळ्या मीडियामध्ये तुमची बदनामी करेन व तुम्ही ह्याचा निर्णय 1 तासात घ्या, अन्यथा मी ही बदनामी सगळ्या मीडियांना बोलवलेलं आहे अशी दमदाटी करू लागला. मग आम्ही त्याला सांगितले की कुठल्याही प्रकारचा आमच्याकडून निग्लिजन्स नाही. जर निग्लिजन्स आहे असं वाटत असेल तर तुम्ही कुठल्याही एक्सपर्ट टीमकडनं आमच्या पेशंटच्या फाईल चेक करून घ्या, पेशंटला तपासून घ्या. पण त्याला त्यांनी कुठल्याही प्रकारे दाद दिली नाही, केवळ आम्हाला पैसे मागत राहिला व आम्ही पैसे देत नाही म्हणल्यानंतर काही त्यांनी खाजगी न्यूज चॅनलवर अशा प्रकारच्या बदनामीचा चे निवेदन सादर केले. त्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला असे रितसर तक्रार केली की असा असा हा माणूस आमच्याकडे 25 लाख रुपयाची मागणी करतोय. आमचं 65,000 रुपये बिल असताना त्यातले 34-35 हजार जे ॲडव्हान्स भरला आहे तेवढाच भरून कुठलंही बिल न भरता निघून गेला आहे व आम्हाला तू 25 लाखाची खंडणी मागतोय, याच्यावर कायदेशीर कारवाई व्हायला पाहिजे. ही जी समाजात प्रवृत्ती आहे की गरज सर्व व वैद्य मरो, ही जी प्रवृत्ती आहे ही बंद होण्यासाठी पोलीस लोकांनी याच्यावर योग्य ती कारवाई करावी अशी आम्ही विनंती केली.
नमस्कार, मी डॉक्टर आनंद मलानी, मेडिसिन विभाग प्रमुख, उषकाल हॉस्पिटल, सांगली. <clears throat> Shakuntala Shah या रुग्णाविषयी मध्ये जी बातमी आली होती त्याविषयी मला काही खुलासा करायचा आहे. सगळ्यात पहिलं ॲलिगेशन होतं की 2 दिवसाचं बिल 2 लाख रुपये झालं, हे अत्यंत चुकीचे व खोटे आहे. हॉस्पिटलचे बिल सगळं धरून 65,000 रुपये होतं, त्यातलाही बऱ्याच पार्ट त्यांनी पेमेंट केलेलं नाही, ते पेशंट न भरता गेलेले आहेत. सेकंड ॲलिगेशन होतं की <clears throat> चुकीच्या रिपोर्टच्या आधारेवर चुकीचे उपचार दिले गेले, हे अत्यंत खोटं आहे. रुग्णास हायपरकॅलेमिया नावाचा अत्यंत गंभीर आजार होता, ज्यामध्ये रुग्ण दगावायची शक्यता असते. योग्य उपचार केल्यामुळे पेशंटचा जीव वाचलेला आहे.